हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. आणि या वर्षात, ओ अच्छा ऑन आहे, मला वाटलं की बंद झालं की काय. या वर्षात खूप फिरा, खूप मज्जा करा, छान छान संकल्प करा आणि ते अंमलात सुद्धा आणा. माझं रेझोल्युशन असं आहे की मला तब्येतीची खूप काळजी घ्यायची, व्यवस्थित डाएट फॉलो करायचं आहे, थोडंसं वजन वाढलं आहे ते कमी करायचं आहे, खूप पुस्तकं वाचायची आहेत, खूप काही बघायचं आहे. सो तुम्ही पण असे संकल्प करा. आणि हा व्लॉग करण्याचं कारण म्हणजे मी आत्ता फिरायला चालली आहे. खरं तर 2 दिवस सुट्टी आहे, आज आणि उद्या. आणि कालच कळलं हे, म्हणलं जिथे पटकन जाईन आणि जिथून पटकन येईन अशा ठिकाणी जाऊया, म्हणून आम्ही चाललोय नाशिकला. खरं तर खूप महिने Panchwati त्र्यंबकेश्वर इथे जायचं होतं, आज हा योग आलेला आहे, त्यासाठी हा व्लॉग आहे. तर आम्ही काय काय मज्जा करणार आहोत, कुठल्या कुठल्या ठिकाणांना भेट देणार आहोत, हे तुम्हाला या व्लॉगमधून कळेलच, त्यामुळे व्लॉग संपूर्ण बघा,
आणि लाईक करा
शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे हा पुढचा ह्याचा ब्लॉग तुम्हाला लगेच कळतील.
येस <laughs> फंबल. लास्ट टाइम मी जेव्हा नाशिकला जात होते मैत्रिणीच्या लग्नासाठी, तेव्हा जवळजवळ मला 7 ते 8 तास लागले होते. आणि आत्ताही मला तीच भीती होती की बापरे किती वेळ लागेल, किती नाही लागणार. पण लकीली रोड्स बरे झालेले आहेत आणि यावेळी आम्ही अगदी 4 ते 4.5 तासात पोहोचलो सुद्धा. भिवंडी सोडलं आणि त्यानंतर इगतपुरी वगैरे लागायला लागलं, तसतशी थंडी जाणवायला लागली. 2 दिवस अजिबात घाम नाही, इतकं प्लेझेंट वाटत होतं. नाशिकमध्ये उत्तम थंडी होती. म्हणजे मी आणि क्षितू आम्ही जॅकेट्स घालून त्यावर शॉल वगैरे घेत होतो, इतकी थंडी होती. आणि सगळ्यात आधी आम्ही त्र्यंबकेश्वरला जायचं ठरवलं, कारण आम्हाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं होतं आणि आम्ही तिथे पोहोचलो. जुनं बांधकाम असल्यामुळे, दगडी बांधकाम असल्यामुळे इतका थंडावा जाणवत होता. आणि खरंच मला खूप छान वाटतं की इतकं छान कोरीवकाम केलेलं आहे, या मंदिराचा वारसा जपला गेला आहे आणि असंख्य भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. प्रचंड गर्दी होती, पण माझं दर्शन खरंच खूप छान झालं. खरं तर इथे फोटो काढण्यास, व्हिडिओ काढण्यास अजिबात परवानगी नाही आहे, पण मी त्यांना विचारून तुमच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. पटकन दर्शन घ्या. मंदिराच्या बाहेर सुद्धा अशी एक पिंड आहे, तिथे सुद्धा सगळेजण दर्शन घेत असतात. आणि इथे ना एक स्कूल ट्रिप आली होती, तर तिथल्या मुलींनी मुलांनी ओळखलं आणि त्यांनी असा घोळकाच केला. <laughs> तर त्यांच्या बाईंनी त्यांना एक फटका दिला आणि नंतर त्या बाई म्हणाल्या की ए माझा पण एक फोटो काढा ना. इतका फनी सीन होता.
या संस्थानातील मंडळींकडून छोटासा सन्मानसुद्धा माझा केला गेला. खरंच I am very grateful for that. आणि मग आम्ही गेलो कुशावर्त कुंड इथे, जिथे कुंभमेळा भरला जातो त्या ठिकाणी आम्ही गेलो. असं म्हणतात की इथे अमृताचा थेंब पडला होता, पण खरंच सांगू, आत्ता आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा इथलं पाणी खरंच खूप खराब झालं होतं, शेवाळं पकडलं होतं आणि खरंच अवस्था बघवली नाही इथली. त्यामुळे आम्ही अंघोळ वगैरे अजिबात केली नाही, फक्त शास्त्रापुरतं पायावर पाणी घातलं आणि निघालो. तर Tryambkeshwar ज्योतिर्लिंगाचं उत्तम दर्शन झालेलं आहे आणि तिथला आवार इतका आवडला मला, मंदिर परिसर इतका सुंदर आहे, क्लीन आहे. आता आम्ही प्रॉपर नाशिकमध्ये जातोय Panchwati ला वगैरे. आम्हाला खरे तर आरती घ्यायची आहे. आत्ता वाजले आहेत 5:30 5:45, तासभर लागेल पोहोचायला आणि मग पुढचे व्हिडिओज तुम्हाला दिसतीलच.
आतसज्ज धनुषा विशस्पृश वक्षया शुगनिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छता सन्नद्ध कवचे खड्गे चाप.
Panchwati ला आम्ही संध्याकाळी पोहोचलो आणि इथे 7-7:15च्या दरम्यान रोज आरती असते आणि ती आरती घेण्यासाठी आमची नुसती धावपळ चालू होती. पण येस, आम्ही ऑन टाईम पोहोचलो आणि आम्हाला आरती मिळाली. अक्षरशः अंगावर शहारे येत होते. इतका कमाल माहोल असतो. जर तुम्ही नाशिकला गेलात तर प्लीज Panchwati ला जाऊन गंगा घाटावरची आरती नक्की घ्या. Panchwati ला ना आजूबाजूला लहान लहान काही मंदिरंसुद्धा आहेत. हे अर्धनारी नटेश्वराचं मंदिर, त्यानंतर कपालेश्वर मंदिर, काळाराम मंदिर, गोराराम मंदिर. काळाराम मंदिर तर इतकं सुंदर आहे, मंदिर परिसर इतका छान आहे आणि मोदीजींनी इथे जाऊन स्वतः ते मंदिर परिसर क्लीन केलेला आहे. त्याचे व्हिडिओज आपल्याला यूट्यूबवर पाहायला मिळतीलच.
तर आजचा दिवस खूपच कमाल गेला. आत्ताच आम्ही आरती घेऊन आलो आहे रामतीर्थावर जाऊन. त्यानंतर आम्ही कपालेश्वरच्या मंदिरात गेलो, काळाराम गोराराम या मंदिरात सुद्धा गेलो. सुंदर दर्शन झालंय आणि आम्हाला नाशिक आवडतंच. आणि आता क्षितू पहिल्यांदाच आली आहे, दुसरी वेळच आहे तिची, तर पहिल्यांदाच हां.
नाही, पहिल्यांदाच.
तर ती प्रेमातच पडली आहे नाशिकच्या. मला म्हणाली तू जा, मी इथेच राहते म्हणून. इतकी सुंदर थंडी आहे आणि गुलाबी गुलाबी थंडी आहे, प्लेझेंट वाटतंय, अजिबात सकाळपासून घाम आलेला नाही आहे. सो इतकं सुंदर वेदर आहे नाशिकचं, आम्हाला खूपच आवडलं. सो आम्ही आता रूमवर आलो, छान फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही डिनरला चाललो आहे. चला.
Nashikcity पासून अगदी 15 ते 20 मिनिटांच्या अंतरावर डेझर्ट शिप नावाचं एक रेस्टॉरंट आहे, सुंदर रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही गेलो होतो. हा आम्ही रुमाली खाकरा खाल्ला, मोहितो घेतलं होतं. कुठलं मोहितो घेतलं होतं? पायनॅपल आणि I think watermelon. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेलो होतो Peruchiwadi इथे. मिनी व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेलच, त्याप्रमाणे पेरूच्या वाडीबद्दल भरपूर ऐकून होते मी, त्यामुळे इथे जायचंच होतं. आणि इथे गेल्यानंतर तुळशी वृंदावनाने आमचं स्वागत केलं. खरं सांगायचं तर मला यांची कॉन्सेप्ट खूप आवडली. तिथल्या ओनरना मी भेटले आणि ते सांगत होते की या प्लॉटमध्ये आम्ही खूप पेरूची झाडं लावली होती आणि मग आम्हाला असं वाटलं की आपण इथे Peruchiwadi म्हणून असं काहीतरी एक चालू करावं. मग त्यांनी इथे सगळ्यात पहिल्यांदा सुरू केली ती चुलीवरची मिसळ आणि इथली खूप फेमस मिसळ आहे. म्हणजे खूप ठिकाणहून लोक इथे मुद्दाम ही मिसळ खायला येतात. म्हणजे मला जे जे लोक तिथे भेटले त्यांनी सांगितलं की आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे, आम्ही पुण्यावरून आलो आहे आणि खूप छान आहे हे सगळं. थंडावा आहे मुळात, गरम अजिबात होत नाही इथे. आणि माझं सगळं लक्ष तर त्या मिसळीवरच होतं, कारण भूक लागली होती कडकडून आणि मला ताव मारायचा होता.
वाव, पेरूच्या बागेमध्ये हे सगळं त्यांनी केलेलं आहे आणि इतकं कमाल आहे आणि इतका क्राऊड आहे. म्हणजे आज वीकडे आहे तरी सुद्धा इतकी माणसं आलेली आहेत आणि खूपच सुंदर आहेत. आम्ही त्यांच्या ओनरशी भेट घेतली, आम्ही त्यांना सांगितलं खूपच अमेझिंग आहे हे आणि खूप चांगलं वाटतं इथे येऊन, थंडावा आहे. सो गाईज प्लीज तुम्ही नाशिकला आलात तर इथे नक्की या. गाईज, पेरूचं आईस्क्रीम आणि पेरूची लस्सी आम्ही ऑर्डर केली आणि आम्हाला मेन्यू कार्डमध्ये दिसलं यांच्याकडे पेरूचा चहा सुद्धा आहे. तो आम्ही ऑर्डर नाही केला, एवढी मोठी रिस्क आम्ही नाही घेऊ शकत. पण हे आईस्क्रीम अमेझिंग आहे आणि लस्सी सुद्धा तितकीच सुंदर आहे. येस. अरे वा.
आणि मग आम्ही गेलो त्यांनी त्याच आवारामध्ये तयार केलेल्या पक्ष्यांची वाडी इथे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खेळ आहेत, आर्टिफिशियल नदी त्यांनी तयार केली आहे, खूप ठिकाणहून पक्षी प्राणी त्यांनी आणले आहेत आणि त्यांना ट्रेन केलेलं आहे.
चिमण्या आहेत.
याला लहानपणापासून ट्रेनिंग केलेलं आहे. जेव्हा छोटं पिल्लू असतं त्यावेळी ते डॉगला कॅटला करतो ना आपण, त्या टाईपमध्ये आहे.
हो का? अच्छा, हा हा हा,
तर आता तसं 3 वर्षाचा फक्त.
खूप सुंदर आहे.
अजून एक दाखवतो, 5 फुटाचा आहे.
आणि ह्याचा कलर असाच असतो.
हो, नॅचरली असंच केलं.
थांबा थांबा, 2च मिनिट.
उद्या जाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
मज्जा. हे बघ माझ्या हातात पण आहेत.
हा, आता जरा बरं वाटतं.
हा ना दादा, हाय करा, तुम्ही सगळे व्लॉग मध्ये येणार आहेत. खूप मस्त ट्रेन करताय तुम्ही. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, अरे वा.
हे सगळं मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करत होते आणि मला इतकी भीती वाटत होती सुरुवातीला, बापरे मी तयारच नव्हते. पण ते दादा म्हणाले तुम्ही एकदा ट्राय तर करा आणि खरंच माझी भीती पळून गेली. आणि त्यांना इतकं काय काय माहिती आहे, म्हणजे ते सांगत होते की हे जे उंदीर, ससा किंवा विंचू होता तिथे, तो सुद्धा मी हातात घेतला, तर ते जरी चावले ना तरी त्यांचं विष आपल्याला लागत नाही, बाधत नाही, कारण खूप कमी म्हणजे 10% पॉयझन त्यांच्यामध्ये असतं आणि मुळात ते आपल्याला चावतच नाहीत, कारण त्यांना लहानपणापासून यांनी ट्रेन केलेलं आहे, त्यामुळे ते अजिबात चावत नाहीत. आणि फार फार मस्त वाटलं मला हे सगळं बघून, इतकं छान केलं आहे त्यांनी यार, सिरियसली. आणि मग त्यांनी जी आर्टिफिशियल नदी तयार केलेली आहे तिथे आम्ही कोरॅकल राईड केलं आणि मी ती नाव वल्हवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझ्याकडून काही होत नव्हतं ते. पण ठीक आहे म्हणलं, काय हरकत आहे आपल्याला ट्राय करायला.
आणि मग Peruchiwadi याचे जे ओनर आहेत त्यांनी त्यांची छान ट्रॉफी मला दिली, जी खरंच खूप सुंदर आहे आणि त्यांना भेटून पण मला छान वाटलं.
आणि यांच्याकडे पेरूचं पान आहे, त्या काकांनी मला बनवून दिलं आणि ते इतकं सुंदर लागलं पेरूचं पान, क्या बात आहे, म्हणजे मला मज्जाच आली.
आप पीछे हो जाइए तो देखे sir ji madam ji, 1 coin hand में बंद है। यहाँ से छोड़ेंगे 1 2 3 बोलेंगे ले जाओ गया। तो सर।
इथे असलेला मॅजिक शो सुद्धा आम्ही पाहिला आणि मग आम्ही निघालो पांडवकालीन लेणी पाहायला.
गाईज, Peruchiwadi पाहून झाली, खूप मज्जा आली तिथे. ते शॉर्ट्स तुम्ही पाहिलेच. आणि आत्ता आम्ही आलोय पांडवकालीन लेणी पाहायला. बघूया, पहिल्यांदाच येते मी इथे. 250 पायऱ्या आहेत असं म्हणतात. पायऱ्या मोजायला खरं तर आम्ही सुरुवात केली नाही, पण बघूया चला.
हो, खरंच 250 पायऱ्या आहेत, पण फार काही दमायला थकायला होत नाही. अगदी 8 ते 10 मिनिटात आपल्या या पायऱ्या चढून होतात. आणि वर गेल्यानंतर इतकं कमाल वाटतं, कारण अख्खं नाशिक आपल्याला दिसतं. आणि या लेण्या इतक्या कमाल आहेत, इतक्या कमाल आहेत. बापरे बापरे बापरे, काय सुंदर कोरीव काम आहे हे. माय गॉड, मला प्रश्नच पडतो म्हणजे त्या काळी कसं इतकं छान कोरीव काम केलं असेल त्यांनी, का खूप कमी साधनं असताना. म्हणजे आत्ता आपल्याकडे सगळंच अवेलेबल आहे, पण त्या काळी काय होतं? तुम्ही जर नाशिकला गेलात तर प्लीज पांडवकालीन लेणी नक्की पहा. खरंच तुम्हाला इथे छान शांत वाटेल.
गाईज, अशा रीतीने 2 दिवस उत्तम गेलेले आहेत आणि आता आम्ही पुन्हा चाललो आहोत मुंबईला, कारण उद्या शूट आहे. सो लवकर पोहोचणं गरजेचं आहे. काहीतरी थोडंसं खातो आणि मग निघतो. Bye.
Thanks for watching. Bye guys.